श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आज सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर खूप जणांचे खूप सारे प्रश्न कमेंट्समध्ये येतात, त्याच्यावरतीच मी तुम्हाला एकदम साधा सोपा असा उपाय घेऊन आलेले आहे, जो की तुम्ही तुमच्या घर बसल्या कोणतीही महिला करू शकते आणि अगदी घरात जे साहित्य उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये करू शकते. यासाठी अगदी कमीत कमी साहित्य लागणार आहे. काय लागणार आहे सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हणलं तर आपल्याला शाबित लवंगा लागणार आहे. शाबित लवंगा म्हणजे काय, ज्या लवंगा पूर्ण असतात त्याला वरती ते बोंड पण असतं, त्या लवंगांना शाबित लवंगा म्हणतात. ह्या उपाय करताना मी तुम्हाला पाच उपाय सांगणार आहे. हे उपाय करताना तुम्हाला लवंगा तुटलेल्या फुटलेल्या घ्यायच्या नाहीत, पूर्ण शाबित अख्खी अशी लवंग तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि आपल्याला लागणार आहेत लाल कपडे. म्हणजे यातील तुम्ही जर एक उपाय करणार असेल तर तुम्हाला एक कपडा लागेल, दोन करणार असेल तर दोन कपडे लागतील. पण उपाय करताना नेहमी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते की तुम्हाला एका वेळी एकच उपाय करायचा आहे, जेणेकरून कोणत्या उपायाचा कोणता इफेक्ट झाला हे आपल्याला समजते. म्हणून आपल्याला एका वेळी एकच उपाय करायचा आहे. तर उपाय काय आहे, अधिक वेळ न घेता आपण सुरुवात करूया. पहा, भरपूर वेळेस असं होतं की आपण म्हणतो ताई मी खूप सारे उपाय करतो, पण हे उपाय करून खरंच आम्हाला इफेक्ट होणार आहे का? तुम्हाला ह्या उपायांचा अनुभव आला आहे का? भरपूर जणांच्या अशा कमेंट्स असतात किंवा कुणाला ह्या ताईंच्या उपायांचा अनुभव आला त्यांनी कमेंट्समध्ये सांगा. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये हा प्रश्न येतो त्यावेळेस असं समजलं जातं की ह्या मन म्हणजे जो कोणी कमेंट्स करतोय किंवा जो कोणी हा विचार करतोय त्याचं मन पुरेपूर निगेटिव्हिटीने भरलेलं आहे आणि त्या व्यक्तीने कितीही सेवा केली, कितीही उपाय जरी केले तरी ते सफल होत नाही. का तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये किंतु परंतु आलेला असतो. म्हणून मी नेहमी सांगते, तुम्ही जो कोणता उपाय करणार आहात तो पॉझिटिव्ह म रित्या करा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. आणि पॉझिटिव्हिटी जर ठेवून जर केलं तर कोणताही उपाय, कोणतंही काम असो ते पूर्णत्वास नेणारे स्वामी आई आहे. आपल्याला माहिती आहे ज्यावेळेस आपण अगदी हतबल होतो, सर्व उपाय आपले खुंटतात, त्यावेळेस आपण म्हणतो स्वामी राया तूच आता यातून मार्ग दाखव, जे काही आहे जे काही करायचं आहे ते तूच कर, तूच माझ्यासोबत आहे, तुला सर्व काही माहिती आहे. पहा, इवन आपण पर कोणताही डॉक्टर का एखादा पेशंट जर नेला, अगदी एखाद्याचा अपघात जरी झालेला असेल आणि पेशंट जर खूप सारा सिरियस जर असेल तर त्यावेळेसही डॉक्टर आपल्याला म्हणतात मी माझे पुरेपूर प्रयत्न करेल, पण तुम्ही भगवंताकडं प्रार्थना करा. म्हणजे हेच मला तुम्हाला सांगायचं आहे की जिथं आपलं तत्त्वज्ञान जे म्हणजे आपलं जिथं काय म्हणतात आपली जिथं म्हणजे पूर्ण आपले तज्ज्ञ लोक पण जिथं थांबतात तिथं सुरू होतं दैवाचा खेळ, तिथं सुरू होतं देवांचा खेळ. आपण हे असं म्हणतो पण तसं नाही. आधी असतं दैव, आधी असतं दैवत, आधी असतं आपलं मन. आपल्या मनामध्ये असतात आपले दैवत, आपल्या पूर्ण रूपामध्ये आहे आपले दैवत. ज्या गुरुला, ज्या देवाला तुम्ही मानतात ते दैवत म्हणजे पहिलं असतं, सर्वप्रथम ते असतात. त्याच्यामुळं आपल्याला सेवा करताना, कोणताही उपाय करताना देवाला आधी काय करायचं आहे, प्रथम स्थान द्यायचं आहे की मी जे काही करत आहे ही माझी इच्छा नाही, स्वामीराया माझ्याकडनं ही सेवा करून घेत आहेत का, तर ही सेवा याच्यातून माझ्यासाठी काहीतरी चांगलं निश्चित लिहिलेलं असणार आहे, त्यामुळे मी ही सेवा माझ्याकडनं स्वामीराया करून घेत आहे. असं नाही बोलायचं की मी सेवा करत आहे, नाही, स्वामीराया माझ्याकडनं सेवा करून घेत आहे. मी आज कुठेतरी लायबल झालेलो आहे, कॅपेबल झालो आहे की मी स्वामीरायांची सेवा करू शकेल, म्हणून हे उपाय स्वामीराया माझ्याकडनं करून घेत आहे. ज्यावेळेस तुमच्या मनामध्ये हा भाव येईल त्यावेळेस तुम्ही कोणतीही सेवा अगदी साध्यापणाने जरी केली तरी ती स्वामी आईपर्यंत आपली पोचणार आहे. चला अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला उपाय सांगते काय काय उपाय करायचे आहेत ते. पहिला उपाय जो सांगणार आहे, प्रत्येक उपाय लवंगच आहे. पाच उपाय सांगणार आहे, पाचही उपाय लवंगांचेच आहेत. फक्त शापित लवंगा घ्यायच्या आहेत. पुन्हा सांगते, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे अगदी शुक्रवारी किंवा मंगळवारी किंवा पौर्णिमेला आपण फक्त एक लवंग जरी लक्ष्मी मातेच्या चरणी अर्पण जरी केली तर त्याचं फळ आपल्याला अनन्यसाधारण असं भेटतं. लक्ष्मी मातेची अतिशय प्रिय जर म्हटलं तर लवंग आहे. लवंग ही पैसा खेचण्याचं काम करते. धनप्राप्तीसाठी लवंगेचा उपाय हा खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. म्हणून मी जे जे उपाय सांगणार आहे ते सर्व लवंगेवरतीच डिपेंड आहेत आणि खूप आणि खूप महत्त्वाचे आहेत. पहिला उपाय जर सांगायचं म्हटलं तर आपल्या सर्वांना माहिती आहे, पहा भरपूर लोकांच्या मनामध्ये असे प्रश्न असतात की आणि एक भीती पण असते का आता इंटरव्ह्यू आला आहे कुठून तरी, इंटरव्ह्यूला जायचे, एकतर नोकरी मिळत नाही, त्यानंतर इंटरव्ह्यू आला आहे, इंटरव्ह्यूला जायचे किंवा प्रमोशन आहे त्या दिवशी आपल्याला जायचे, पण धाडस होत नाही का बाबा कसं रे जाऊ, मी इंटरव्ह्यू फेस करू शकेल का, मी नोकरीच्या ठिकाणी जाऊ शकेल का, मी तिथे ॲडजस्ट करू शकेल का. भरपूर असे किंतु परंतु मनामध्ये असतात, भरपूर अशी भीती मनामध्ये असतात की मी त्या ठिकाणी ॲडजस्ट होईल का. त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या देवघराच्या देवघरासमोर घरामध्ये बसायचं आहे, तिथं स्वामीरायांना प्रार्थना करायची आहे की माझं सर्व काही आज जे होणार आहे ते सुमंगल, सर्व काही व्यवस्थित होते, नेहमी माझ्यासोबत चला, सोबतच राहा, माझी साथ कधीही सोडू नका, हे म्हणायचं आहे. एक लवंग तुम्हाला आपल्या देव देवघरामध्ये ठेवायची आहे. ती लवंग ठेवल्याच्या नंतर पुन्हा आपण घराच्या बाहेर पडताना आपल्या तोंडामध्ये टाकायची आहे. चावायची नाही लवंग, तोंडामध्ये टाकायची आहे फक्त. तोंडामध्ये टाकून आपण ज्या ठिकाणी कामासाठी जाणार आहोत, नोकरीसाठी जाणार आहोत किंवा जिथं प्रमोशन आहे किंवा एखादं तुमचं बिझनेस डील आहे त्या ठिकाणी तुम्ही जाणार असाल त्या ठिकाणी जायचं आहे.
तोंडात ते काम होईपर्यंत जर ठेवू शकले तर अतिउत्तम, नाहीतर तुम्ही अगदी चावून जरी खाल्लं तरीही चालेल. जर तुम्हाला चावणं शक्य नसेल आणि तोंडातही कम्फर्टेबल वाटत नसेल तर आतमध्ये एंटर केल्याच्या नंतर तुम्ही पटकन ती काढून कुठेतरी खिशात किंवा एखाद्या पॉकेटमध्ये वगैरे ठेवू शकता. नंतर निर्माल्यामध्ये जरी टाकली तरीही चालेल. हा उपाय करून बघा, त्याच दिवशी त्याच क्षणी तुम्हाला अनुभव येईल. तुम्ही ज्या कामासाठी गेलेले आहात ते काम तुमचं पूर्ण होणार म्हणजे होणारच. हा स्व अनुभव आहे. दुसरं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे भरपूर अशी आपली कामं असतात, ती कामच होत नाही. अगदी आपण म्हणतो ना, हातातोंडाशी आलेला घास पण आपल्याकडनं कोणीतरी हिरावून घेते की काय असं होतं. प्रत्येक काम होत होत येतं आणि ऐनवेळेसच आपल्याला नाही, आता नाही होणार, वेळ संपलेली आहे, उद्या या, किंवा उद्या पण गेलं तर नाही आज साहेब नाही आहेत, परवा या, परवा जरी गेलं तरी पण नाही आज नाही आहे ना होऊ शकत, तुम्ही आठ दिवसांनी या, हे डॉक्युमेंट्स कमी ते कमी, म्हणजे कोणतंही काम असू द्या, असं आडेआडी येतात. तर हे जर आपले जर काम जर होत नसेल तर त्यासाठी हा उपाय मी सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे पहा, अतिशय साधा सोपा असा उपाय आहे. तुम्हाला रोज तुम्हाला रोज आणि रोज सायंकाळी काय करायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. हा तुम्ही फक्त एकवीस दिवस उपाय करून पहा. तुपाचाच दिवा लावायचा आहे, शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यामध्ये आपल्या घरामध्ये ह्या दोन शाबित लवंगा घ्यायच्या आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला त्या ॲड करायच्या आहेत. जो दिव्यामध्ये आपण तूप टाकणार आहे त्यामध्ये त्या ॲड करायच्या आहेत. आता आज ॲड केलं, आज ही पूजा केली, देवासमोर तुमचं जे काही काम आहे, जे काही काम होत नाही त्याविषयी तुम्हाला देवीकडे इच्छा व्यक्त करायची आहे, बोलायचं आहे, माझं हे हे आई काम होऊ दे म्हणून. हे बोलून झाल्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही काय करणार आहात, त्यामधल्या त्या लवंगा काढायच्या, त्या निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा एखाद्या झाडाच्या खाली जरी टाकून दिला तरीही चालेल किंवा वाहत्या पाण्यातही सोडू शकता. दुसऱ्या दिवशी पुन्हा तुपाचा दिवा लावताना नवीन लवंगा त्यामध्ये ॲड करायच्या आहेत. तिसऱ्या दिवशी पुन्हा त्या लवंगा निर्माल्यात वगैरे टाकून द्यायच्या आहे. रोज लवंगा बदलायच्या आहेत आणि रोज दिवा स्वच्छ घासून वात वगैरे बदलून रोज नवीन दिवा लावायचा आहे तुम्हाला, म्हणजे तोच दिवा पण घासून पुसून वात नवीन लावायची, लवंगा नवीन टाकायच्या. अशा पद्धतीने तुम्ही एकवीस दिवस हा उपाय करून पहा. याने तुमचं अशक्यही काम जे अशक्य आहे तेही तुमचं एक हजार एक टक्का पूर्ण होणार आहे. फक्त विश्वासाने करा. ही झाली दुसरी सेवा. तिसरी सेवा जर सांगणार आहे धनाची प्राप्ती. पहा, आपण म्हणतो की बाबा मी रात्रंदिवस कष्ट करतोय, अगदी दिवस दिवसभर तिथं राबराब राबतोय रा राबतोय कामाच्या ठिकाणी किंवा शेतामध्ये राबराब राबतोय, संध्याकाळी पण काहीतरी इन्कम साईड बिझनेस म्हणून दुसरं काहीतरी काम करतोय, पण जे काही धन येते ते धन एकतर पुरवठा पर पडत नाही किंवा प्रत्येक ठिकाणी मला लॉस आणि लॉसच का होतोय. आणि काही लोकं कामधंदा न करताही त्यांचं एकदम व्यवस्थित चालेल, धन द धनसंपदा सगळं, म्हणजे त्याच्या घरात लक्ष्मी जशी काही पाणी भरते, असं का होते? तर असं होऊ नये. आपल्या घरातही लक्ष्मी मातेने पाणी भरावं, म्हणजे आपल्यावरती लक्ष्मी माता प्रसन्न राहावी, यासाठी हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे पहा, तुम्हाला रोज मोहरीचा दिव दिवा लावायचा आहे, रोज मोहरीचा दिवा लावायचा आहे आणि दिवा लावताना तुम्हाला सुरुवात करायची आहे मंगळवारपासून, कारण आपणा सर्वांना माहिती आहे मंगळवार हा दिवस, त्याचप्रमाणे शुक्रवार हा दिवस आणि पौर्णिमा हा दिवस लक्ष्मी मातेला समर्पित केलेला आहे. म्हणून आपल्याला शक्यतो मंगळवारी सेवेला या सुरुवात करायची आहे. आपल्याला काय करायचं आहे, मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा असेल, दिवा लावायचा आहे सॉरी. आणि जर तुमच्या मोहरीचं तेल जर नसेल तर तुम्हाला जे तुम्ही दिव्यामध्ये वापरता ते तेल घ्यायचं आहे. दिवा कोणताही घ्या, इथं कोणताही दिवा घेऊ शकता, ते मातीचा घेतला किंवा तुम्ही जो तांब्याचा वगैरे पित पितळ्याचा जो दिवा तुम्ही लावताय तो दिवा घ्या. त्या दिव्यात तुम्ही जे तेल वापरता ते तेल घ्या, त्यामध्ये चिमूटभर मोहरी टाका, हेही मोहरीचं तेल म्हणून चाललं जातं, काही हरकत नाही. आणि त्यामध्ये आपल्याला पुन्हा दोन शाबित लवंगा टाकायच्या आहेत. आता ह्या लवंगा पुन्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. वात वगैरे चेंज करायचे आहे, दिवा पुन्हा स्वच्छ घासायचा. हीही एकवीस दिवसाची सेवा आहे, हेही तुम्हाला एकवीस दिवस डेली करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल ताई डेली एकवीस दिवसाची तू सेवा सांगते, मागच्या उपायामध्ये पण सांगितलं, पण त्यामध्ये जर मासिक धर्म जर आला तर, जर विटाळ वगैरे आला तर आम्ही काय करायचं, तर तुम्ही इतर कुणाकडनं एखाद्या मैत्रीण, विटाळ असेल किंवा सुतक असेल, तुम्ही तुमची शेजारी एखादी मैत्रीण वगैरे असेल ज्या त्यांच्याकडनंही तुम्ही करून घेतलं तरीही चालेल. आणि जर तुम्हाला मासिक धर्म जर असेल पाच दिवस तर तुम्ही तुमच्या अगदी लहान मुलां सॉरी लहान मुलं नाही म्हणताय ना, तुमचे मिस्टर असतील किंवा तुमचे सासरे वगैरे कोणी असेल मोठे घरामध्ये मुलं वगैरे जर असतील तर त्यांच्याकडनं जरी दिवा जरी लावून घेतला आणि सेवा जरी करून घेतली तरीही हरकत नाही. फक्त सेवा स्किप करू नका, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि जर स्किप जर झाली तर पुन्हा नव्याने तुम्हाला सुरुवात करावी लागेल. हे झालं तिसरा उपाय. चौथा उपाय सांगणार आहे पहा, भरपूर आयांच्या भरपूर आयांच्या ह्याच कमेंट्स आहेत की ताई आता दहावी बारावीचे पेपर चालू होणार आहेत, मुलं चिडचिड करतात, त्याचप्रमाणे लहान मुलं पण चिडचिड करतात, सारखे आजारी पडतात, ऐकत नाही, अभ्यास करत नाही, त्यासाठी ताई काहीतरी उपाय सांग. त्यासाठी सर्वात महत्त्वाचा आणि महत्त्वपूर्ण असा मी उपाय सांगणार आहे, खूप महत्त्वाचा आहे पहा. त्यासाठी तुम्हाला काय लागणार आहे तर तुम्हाला बुधवारी अकरा लवंगांचा हा उपाय आहे. बुधवारीच करायचा आहे, इतर दिवशी नाही, बुधवारीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, अकरा लवंगा घ्यायच्या आहे आणि लाल छोटासा कपडा घ्यायचा आहे, लाल छोटासा कपडा घ्यायचा आहे. त्या अकरा लवंगा तुम्हाला काय करायच्या आहेत, बुधवारी त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत, त्याची पोटली तयार करायची आहे किंवा लाल कलरची छोटीशी पिशवी जी आपल्याला पूजेच्या साहित्यात भेटते ती आणली तरी चालेल. त्यामध्ये त्या लवंगा ठेवायच्या, ती पोटली पॅक करायची, त्याला गाठ वगैरे मारायची आणि ते आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरात जे आपलं देवघर आहे त्या देवघरात तिथं ठेवून द्यायचे आहे. आपल्या घरामध्ये सर्वांच्या घरात स्वामी आईचा फोटो असेल किंवा गणपती बाप्पाचा जरी असेल तरी हरकत नाही, किंवा तुम्ही ज्या देवाला मानता त्या देवांच्या समोर आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. ठेवून आपली जी काही मुलांविषयी जे काही आपले आहे इच्छा वगैरे ती बोलायची आहे. बोलून झाल्याच्या नंतर ना आपण दुसऱ्या दिवशी गुरुवारी काय करा गुरुवारी काय करायचं आहे, ती पो सॉरी अजून राहिलं, ती पोटली तुम्हाला तिथं देवघरात तुमच्या ठेवायची आहे. शक्यतो गणपती बाप्पा सर्वांच्या घरी असतात, नसेल तर इमॅजिनेशन करा की गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये आहे. नसेलच गणपती बाप्पाचा छोटा पाच रुपयाला फोटो भेटतो, तो आणून तुम्ही देवघरात तुमच्या ॲ ठेवू शकता आणि गणपती बाप्पांच्या समोर हे ठेवायचे आहे पोटली. ठेवून झाल्याच्यानंतर तुम्हाला अकरा वेळा ओम गणगणपतेय नमः, ओम गणगणपतेय नमः या मंत्राचा जप तुम्हाला अकरा वेळा करायचा आहे. अकरा वेळा करायचाच आहे. इथं तुम्ही म्हणू शकत नाही ताई दोन वेळा करू का एक वेळा करू का, नाही, अकरा वेळेस तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. अगदी दोन मिनटं पण नाही लागणार, एक मिनटात तुमचा सहज होऊन जाईल. हा मंत्र कोणतीही आई करू शकते मुलासाठी किंवा आजी करू शकते, कोणीही करू शकतं, पण शक्यतो आईने केले तर अतिशय उत्तम. तर हे आणि ते बांध हे झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, आज समजा आता तुम्ही बुधवारी हा उपाय केला तर गुरुवारी तुम्हाला काय करायचं आहे, ती पोटली खोलायची, त्यामधली एक लवंग काढायची. ती लवंग तुम्ही जर तुमचा मुलगा खाण्याजोगा असेल तर डायरेक्ट त्याने खाल्ली तर अतिउत्तम, नाही खाल्ली तर तुम्ही चहाद्वारे किंवा कोणत्याही भाजीमध्ये वगैरे टाकून कुटून वगैरे जरी टाकली तरीही चालेल. त्याची पूड त्या बाळाच्या पोटामध्ये गेले पाहिजे एवढं फक्त लक्षात ठेवायचं आणि ती बाळाच्या म्हणजे त्यात तुमच्या मुलाने मुलीने खाल्ली पाहिजे एवढे लक्षात ठेवायचं. मग दुसऱ्या दिवशी तुम्ही एक लवंग देणार, त्याच्यानंतर ना पुन्हा ती पोटली बांधून तिथंच देवघरामध्ये गणपती बाप्पाच्या समोरच ठेवायची. परत तुम्ही काय करायचं, ओम गणगणपते नमः हा मंत्र अकरा वेळा म्हणायचा. कंटिन्यू अकरा दिवस तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे आणि रोज त्यामधील एक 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 लवंग तुम्हाला तुमच्या बाळाला भाजीतून द्या, कशातूनही तुम्ही देऊ शकता. तुमची म्हणजे मुलं जर दूध पीत वगैरे असतील तर दूधमध्ये मसाला दूध आपण ज्या पद्धतीने देतो त्यामध्ये टाकून जरी ॲड करून तुम्ही तुमच्या पद्धतीने देऊ शकता. पण अकरा दिवस तुम्हाला हे कंटिन्यू द्यायचं आहे. तुम्ही पहा, तुम्हाला पहिल्याच दिवशी खूप सारा इफेक्ट जाणवेल, तुमच्या मुलामध्ये खूप सारा बदल जाणवेल, चिडचिड थांबेल, अभ्यास स्वतःहून करेल, खूप बदल जाणवेल. काहींना एक दोन दिवस लेट जाणवेल पण बदल हा जाणवतोच. फक्त मला मध्ये इमॅजिनेशन ठेवायची की सर्व काही ठीक होणार आहे, माझी स्वामी सर्व काही ठीक करणार आहे एवढं. त्यानंतर ना पाचवा उपाय खूप आणि खूप महत्त्वाचा आहे, जी मोस्ट इम्पॉर्टंट आणि सर्वात जास्त जी कमेंट्स असते असते त्याच्यावरती, ताई कायम पैसा माझ्याकडे टिकत नाही, पैसा आला तर राहत नाही, लक्ष्मी स्थिर होत नाही, खूप सारा पैसा येतो पण पर्समध्ये, पॉकेटमध्ये, तिजोरीमध्ये राहतच नाही, एवढे खर्च आमचे वाढलेले आहेत, पैसा येतो कुठून जातो कुठून काही कळत नाही, पैसा स्थिर होण्यासाठी काहीतरी उपाय सांग. तर यासाठी हा उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे पहा, शुक्रवारी तुम्हाला पाच पाच पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. कवड्या आपल्या सर्वांना माहिती आहे, आपल्या तुळजापूर आईची जी माळ असते माहिती आहे, त्यामध्ये त्या कवड्या असतात पहा, त्या कवड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत, पिवळ्या कलरच्याच घ्यायच्या आहेत, सफेद चालणार नाही, पिवळ्याच कवड्या घ्यायच्या आहेत. पहा तुम्हाला म्हणजे अजून भरपूर वेळ आहे, शुक्रवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तुम्ही पिवळ्या कवड्या पूजेच्या साहित्याच्या दुकानामध्ये कुठेही मिळून जाईल. पिवळ्याच कवड्या घ्यायच्या आहेत. पाच पिवळ्या कव कवड्या लावणार लागणार आहेत तुम्हाला. त्याचप्रमाणे पाच शाबित लवंगा लागणार आहे. शाबित म्हणजे फुल लवंगा, तुटक्या फुटक्या नाही, पाच शाबित लवंगा लागणार आहे. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की छोटासा लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपडा घ्यायचा आहे, लालच कपडा लागणार आहे, दुसरा चालणार नाही. आणि तुम्हाला काय करायचं आहे, या पाच कवड्या आणि पाच लवंगा तुम्हाला एका लाल कलरच्या पोटलीमध्ये किंवा तो कपडा घेणार आहे त्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचे आहे, त्याची एक पोटली तयार करायची आहे. ही पोटली तुम्हाला काय करायची आहे पहा, ही पोटली तुम्हाला शुक्रवारी आपण जी देवाची सकाळ संध्याकाळ पूजा करतो, सकाळी पूजा केली, सकाळी जर हा उपाय केला तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्हाला तिथं देवीच्या समोर किंवा आपल्या देवाऱ्याच्या सम देवारा जो आहे घरातला देवघर जे आहे तिथं देवघरातच ठेवायची आहे. संध्याकाळी केली तरी रात्रभर आपल्याला तिथंच ठेवायची आहे आणि सकाळी जरी केली आहे तर पूर्ण तो दिवस आणि रात्र तिथंच ठेवायची आहे. तिथं ठेवून तुम्हाला दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, दुसऱ्या दिवशी उठल्याच्यानंतर शनिवारी तुम्ही ती जी पोटली आहे ती पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये म्हणा किंवा पॉकेटमध्ये म्हणा, जिथं तुम्हाला ठेवायची इच्छा आहे, तुमच्या पर्समध्ये जरी ठेवली तरीही चालेल, तुमच्या तिजोरीत कामधंद्याच्या ठिकाणी म्हणजे जिथं तुम्ही तुमचा पैसा ठेवता, जिथं तुम्हाला वाटतं की माझा पैसा नेहमी स्थिर राहावा अशा ठिकाणी तिजोरीत ठेवा, पॉकेटात ठेवा, कपाटात ठेवा, तुम्हाला जिथे इच्छा आहे तिथं तुम्ही ठेवायची आहे. आता यामधल्या पण ताई तुम्ही म्हणाल ताई हे कधी बदलायचं, पहा तुम्हाला इफेक्ट जाणवणार, एक दोन दिवसात इफेक्ट जाणवणार. इफेक्ट जाणवला तुम्हाला वाटलं की बाबा इफेक्ट मला कमी वाटतोय तर पुन्हा तुम्ही काय करायचं आहे, हे कवड्या वगैरे तुम्ही निर्मल्यामध्ये टाकू शकता किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्या आणि पुन्हा हा नवीन उपाय तुम्ही सुरू करू शकता. तर अशा प्रमाणे अशा प्रकारे ही सेवा होती. लवंगाचा उपाय खूप आणि खूप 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 महत् महत्त्वाचा आहे, कारण लवंग ही लक्ष्मी प्राप्तीचं आणि लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारी ही वस्तू आहे. त्यासाठी मी तुम्हाला हा उपाय घेऊन आलेला आहे. एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये जरूर कळवा. झालेली सेवा स्वामींच्या रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ थोडा मोठा झाला असेल पण माहिती ही तितकीच महत्त्वाची होती म्हणून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन आले. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.